वा वा, थांब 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 थांब. टाळ्या वाजवा रे ह्याच्यासाठी सगळ्यांनी, कारण त्याचा आत्मविश्वास बघा कितका दांडगा आहे. म्हणजे मी जेव्हा स्टेजवर गेलो पहिल्यांदा तेव्हा असा गेलेलो आणि हा आला जसा. कोणी शिकवलं तुला? कोणी शिकवलं? पप्पाने शिकवला. अरे ह्याच्या पप्पांसाठी, पप्पा कुठे? पप्पा या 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 या. खरंच प्रत्येकाच्या आई वडील ना प्रत्येकाच्या मुलासाठी खूप कष्ट करतात. त्यांचे कष्ट दिसते मगातपासून ते तिथे मला सांगतायत की गाणं लावायचंय, तिथे जरा तिथे थांब लाव. खरंच आई वडिलांनी त्यांच्या पाठीशी खूप आशीर्वाद आहे. एकदा याच्या आई वडिलांसाठी जोरदार टाळ्या. पुढच्या वर्षी स्पर्धा असली तर येणार ना तू? येणार ना? हा. म्हणे एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
Thank you.
Harshika Gharu Ragji. Harshika Gharu Ragji.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा भावपूर्ण नमस्कार. माझे नाव हर्षिका घालू रगजी, शाळा श्री सरस्वती विद्यालय, आरवली टाक. मी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातील एक वीरांगना. माझे राजे किती महान होते, काय होता तो त्यांचा प्रसंग. महाराज दक्षिण दिग्गज वरून परतले होते. येताना वाटेत देसाई गडी होती, ती त्यांना जिंकायचीच होती. त्यासाठी त्यांनी सखोजीची निवड केली. झाले, मोर्चे सुरू झाले, लढाया सुरू झाल्या. एवढीशी गडी जिंकायला कितीसा वेळ लागणार? गडीचा मालक धारातीर्थी पडला होता, तरी गडी जिंकता येत नव्हती. एक दिवस गेला, दहा दिवस गेले, पंधरा दिवस गेले. महाराज संतापले. महाराजांनी संतापून निरोप पाठवला. महाराज संतापले हे पाहून सर्वांच्या अंगी स्फुरण आले व गडी जिंकली गेली. महाराजांना गडी जिंकण्याची बातमी समजली. कधी एकदा गडीपाशी पोहोचतो असे महाराजांना झाले. महाराज गडीपाशी पोहोचले. महाराज जेव्हा गडीपाशी पोहोचले, पाहतात तर काय, तिथे सखोजीच नव्हता. काही वेळाने सखोजी तिथे आला. महाराजांना सखोजीच्या कुकर्माची बातमी समजली होती. त्याने परक्या स्त्रीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता. मावळ्यांनी, सरदारांनी त्याला थांबवायचा खूप प्रयत्न केला, परंतु एका स्त्रीचे शरीर तर आता भ्रष्टच झाले होते. महाराजांना ह्या गोष्टीमुळे संताप तर आलाच होता. महाराजांनी दरबार भरवला. त्या दरबारात.
सखोजी सावित्रीला घेऊन आला. महाराजांनी सावित्रीला बंदीमुक्त करण्याचा आदेश दिला. सावित्रीच्या मनात अनेक विचार चालू होते. हा राजाचा सेनापती इतका क्रूर असेल तर हा राजा किती क्रूर असणार, मला व माझ्या बाळाला मारून टाकणार. तेवढ्यातच महाराजांपाशी सावित्री धावून गेली व रडू लागली. महाराज तिला म्हणाले, ताईसाहेब, ओ ताईसाहेब. कोण म्हणाले मी तुम्हाला व तुमच्या बाळाला मारणार आहे? मी तर आता तुम्हाला ताई म्हणालो ना, मग हे बाळ तर माझा भाचाच नव्हे. मी माझ्या भाच्याला पहिल्यांदा भेटतो, मग मारून कसे टाकणार? ही जिंकलेली गडी मी बाळाच्या नावावर करत आहे. त्यानंतर महाराजांनी आपली संतापाची नजर सखोजीकडे वळवली. महाराजांनी मावळ्यांना सांगितले, ज्या हाताने सखोजीने परक्या स्त्रीला स्पर्श केला ते हात तोडून टाका, त्याचे डोळे उघडून टाका. सखोजीला आपली चूक समजली होती. जेव्हा महाराज दरबाराच्या बाहेर गेले तेव्हा सावित्रीने दरबाराच्या भिंतीवर महाराजांचे शिल्प कोरले. असे होते छत्रपती शिवाजी महाराज, आदर्श राजा व आदर्श न्यायाधीश. धन्यवाद.
तो भूते जगदंबेचे मळवट भाई भवानीचा, शिवशंभूंच्या चरणी राहावे मान आम्हा तो भगव्याचा. आम्ही तारा राणी, युगप्रवर्तक छत्रपती शिवरायांच्या सुनबाई, सरसेनापती हंबीररावांच्या कन्या, छत्रपती राजाराम राजांच्या राणी सरकार. पाच लाखांचे सेनासागर आणि पाच पिढ्यांच्या खजिना घेऊन थैमान वाजवणाऱ्या औरंग्याला रोखणारी तुमच्याच मातीतली लेक. तमाम मराठी मुलखातील व्यवहारातला पहिला मुजरा हा स्त्री शक्तीचा असतो आणि ती स्त्री शक्ती आई जगदंबेने आमच्या ठाई दिली. मुरदाड मस्तवाल मुजोर मुघलांना केवळ कृष्ण कोरडेचेच पाणी नव्हे तर आमच्या समशेरीचे पाणी पाजले आम्ही. स्त्रिया म्हणजे केवळ चुलीचा कारभार नव्हे, ती जर पेटली तर तोच कारभार दिल्लीचा दरबार उद्ध्वस्त करू शकते आणि तो आम्ही केला. थोरल्या छत्रपतींचा वारसा आम्हाला जिवंत आणि जाज्वल्य ठेवायचा होता. अलग हिंदुस्थानात अंमल ठेवलेल्या मुघली सल्तनतीला त्याच मातीत, म्हणून आम्ही राजाराम राजांच्या समशेरीची ढाल झालो. स्वराज्याचा सूर्य कधी मावळू नये म्हणून स्वराज्य रक्षणेच्या मोहिमेवर स्वार झालो. वेळ काळ बनून आली होती. मुघलांची टोळधाड या महाराष्ट्रावर पडली होती. गडकोट खचले, तसेच वतनाच्या लोभापायी माणसांची इमाने खचली. पण आमची हिंमत करतील कधीच नव्हती, कारण झुंजारपणाचा निखारा नशिबाने आमच्या पदरात बांधला होता आणि तोच पदर खोचून आम्ही त्या औरंग्याची कबर या दख्खनच्या मातीत खोदली. पाच पिढ्यांच्या बादशाहीला मूठ माती या मराठ्यांच्या लेकीनं दिली.
लढले मी, झुंजले मी, राखाया भगव्याचा मान. झिडकारली, झुंजारली औरंग्याची सुलतानी. सह्याद्रीचे सत्व राखाया खंबीर स्वराज्य सौदामिनी तारा राणी. हर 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 महादेव.
मी तो भूते जगदंबेचे मळवटधारी भवानीचा, शिवशंभूंच्या चरणी राहावे मान आम्हा तो भोगव्याचा. आम्ही तारा राणी, युगप्रवर्तक छत्रपती शिवरायांच्या सुनबाई, सरसेनापती हंबीररावांच्या कन्या, छत्रपती राजाराम राजांच्या राणी सरकार. पाच लाखांचे सेना साधन आणि पाच पिढ्यांचा खजिना घेऊन थैमान माजवणाऱ्या औरंगाला रोखणारी तुमच्याच मातीतील लेक. तमाम मराठी मुलखातील देवाऱ्यातला पहिला मुजरा स्त्री शक्तीचा असतो. ती स्त्री शक्ती आई जगदंबेने आमच्या ठाई दिली. मुरदाड, मसवाल, मुजोर मुघलांना केवळ कृष्ण कोळण्याचेच पाय नव्हे तर मराठ्यांच्या समशेरीचे पाणी पाजले आम्ही. स्त्रिया म्हणजे केवळ चुलीचा कारभार नव्हे. ती जर पेटली तर तोच कारभार दिल्लीचा दरबारही उद्ध्वस्त करू शकते आणि तो आम्ही केलाय. थोरल्या छत्रपतींचा वारसा आम्हा जिवंत आणि जाज्वल्य ठेवायचा होता. अलग हिंदुस्थानात अवमान ठेवलेल्या मुघली सल्तनतीला याच मातीत गाडण्यासाठी आम्ही राजाराम राजांच्या समशेरीची ढाल झालो. सूर्य स्वराज्याचा सूर्य कधी मावळू नये म्हणून स्वराज्य रक्षणाच्या मोहिमेवर स्वार झालो. गडकोट खचले तसेच वतनाच्या लोभापायी माणसांची इमानही खचली. वतनाच्या लोभापायी माणसांची इमानही खचली. पण आमची हिंमत खचतील कधीच नव्हती. आमची हिंमत खचतील कधीच नव्हती. पाच पिढ्यांच्या बादशाहीला मूठ माती या मराठ्यांच्या लेकीने दिली. लढले मी, झुंजले मी, राखाया भगव्याचा मान. झिडकारली, झुंजारली औरंग्याची सुलतानी. स्वराज्याचे सत्व राखाया खंबीर सौदामिनी तारा राणी. हर हर महादेव, हर हर महादेव.